तीन तास जिम मध्ये का लागतो? दीड तास आरशात बघण्यात, दीड तास workout.
मयूर काय म्हणते मॅडम बघ.
Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर पुन्हा आता माझं नेहमीचं जे रुटीन आहे ते चालू झालेलं आहे. रोज सकाळी जिमला जायचं, यायचं, हे ते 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 ते. आता बघा पुढे पुढे काय काय होत राहते ते. Stay tune. या मॅडम आता झोपलेले आहेत आणि त्यांना तसंच घेऊन आता मला जिमला जावं लागणार आहे. आमचे साहेब खाली येऊन थांबलेत.
तेच ऐकतात.
आली.
आता ते म्हणते तुझ्या पप्पा तुझ्या हे
चलो, त्यांना गाडी लावायची. आता आता झालं, एक राऊंड भेटला बास. जरा लांब सोड ना.
या आता तुम्ही आले तर त्यांच्या ब्लॉगमध्ये ना, म्हणून फक्त माझा बेस्ट डेंजर पाय ऑल
उचल. व्हेरी गुड. काय म्हणला राहुल राहुल सर तुम्ही?
घेतलं म्हटलं मॅडम मी आपल्या बाबा
ओ नो, गाण्यांचं आ हा शूटिंग मध्ये तीन तास जिम मध्ये का लागतो?
शूटिंगमध्ये घेतलं.
दीड तास आरशात बघण्यात, दीड तास वर्कआउट.
मयूर काय म्हणते मॅडम बघ.
म्हणलं राहुल सरांना तीन तास जिम मध्ये का लागतो? दीड तास आरशात बघण्यात आणि दीड तास वर्कआउट करण्यात. एक सेट झाला की आहेच आरशात. असं असं हा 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 साईज बघायची, केस नीट करायची, झालं, परत एक सेट. बाहुबली साम्राज्य. आई नाही लागली जिजा.
जिजा फॉर्ममध्ये आला.
आला आला आला, आला.
जास्त
आ, हळू हळू हळू, बस झालं, बस खेळ बस. हा
डायरेक्ट.
मयूर मामाला नॅपकिन दे, नॅपकिन दे, बाहेर जायचंय आपल्याला. अरे नॅपकिन देऊन येते. द्या मामाला दे.
पुस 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 तो तिच्या चॉकलेट देतो तुला, पुस.
मयूर मामाच आहे, नाही पुसणार. चला बाहेर.
ए संपूर्ण.
गेले गेले.
गेले. अरे यार मयूर, आपला जिजा जिजा तो वेट मारेपर्यंत त्यापाशी होती. बोलो बरं, येते का बघ. मयूर मामा बोलो.
मग बाहेर चालला जा. कुठं जायचं? कुठं बाहेर?
बाहेर.
बाय बाय कर.
आज आमच्या तिघींचा उपवास म्हणून खिचडी आमच्या तिघींना आणि अमरसाठी रात्रीची भाजी आणि चपाती. चपाती आणू का? हा थोडीशी.
पाणी दे, पाणी दे.
बरं ठीक आहे. हा चल. हे इकडे नॅपकिन लावल्यामुळे एक बंद सारखं खाली येतोय. आई लिफ्ट आली, लिफ्ट आली, बाय. हा तर आज माझ्या केसांची पूर्णपणे चंपी झालेली आहे, सगळं ऑइल उतरलंय केसांवरती माझ्या. ए स्कूलला सर चालल्यासारखी वाटते. गा गप्प बस ना, असं वाटतं स्कूलला चालले. सॉक्स, शूज आणि हा युनिफॉर्म. चला अमर आमच्या येतील आमचे साहेब. आता जिमवरती चाललो आणि नेमका पाऊस पडायला लागला आणि तो पण भरपूर. त्यामुळे आता आईंना फोन केला होता की लिफ्टमधून खाली छत्री पाठवा. आता मग ऑप्शन आहे, तर वर जा खाली या, पण त्यापेक्षा त्यांना आणि वरतीच लिफ्ट आहे, त्यामुळे त्यांना फोन केला, म्हटलं पहिल्यांदा छत्री खाली पाठवा. आणि अमर पण घ्यायला येतोय. आता बघू टू व्हीलरवर जाता येईल छत्री घेऊनच. थांब जिजा, थांब, छत्री येते, थांब. डॅडा येतोय आपल्याला घ्यायला, आपण चालत नाही जाणार आहे. चल. ए काय पोरीला ओरडती? ऐ शप चुप. अमर सर चला ना, लय भूक लागली मला, आज उपवास आहे, उपवास सोडायचा आहे.
जाऊ जाऊ.
टू मच.
त्यांचा व्हिडिओ काय करताय उपवास सोडायचा आणि त्यांना दाखवता.
त्यांचा पण उपवास आहे ना, मला माहिती आहे.
माझा पण उपवास आहे. मी सोडून आले.
सोडून आलीस?
सहा वाजताचे व्हिडिओ बघितले.
पाऊस घेऊन आले त्या.
आता गेल्यावर काय खाणार?
गेल्यावरती protein powder.
Very good.
अरे ते जिथं बॉक्स मधला आपला नॅपकिन नाही येतो. कोणाचा नॅपकिन आहे का? ओळखीच आहे का नॅपकिन कोणाचा?
काय बोलती ग?
बघा ना दोन दिवस. हे असलं काय
तर हा जो आहे हा माझा भाऊ आहे आणि हा माझा जो भाऊ आहे तो खूप हँडसम आहे आणि खूप हँडसम आहे कारण तो माझा भाऊ आहे. तो खाली शूजची लेस बांधतोय तो.
सॉंग प्ले कर ना.
नाही करणार जा, नाही करणार जा.
कर ना.
हे काय नाही ते नव्हे,
तो माझा भाऊ आहे, खूप हँडसम आहे. का तर माझा भाऊ आहे म्हणून हँडसम आहे.
हम्म. <laughs> काय बोल, लॉजिक तर आहे का?
का काय
ते काय बोललं? सगळं लड्डू निघतो.
माझा वेगळा डाऊट होता, कानात इयरफोन घालून का याने गाणी चालू करायला सांगितलं असं मला.
तो डोक्यात येडा आहे म्हणून, <laughs> पण हँडसम आहे तो.
आता मला माझा भाऊ
डोक्यात येडा आहे थोडासा पण हँडसम आहे कारण तो माझा भाऊ आहे.
बघतील ब्लॉग उद्या बघतील ते पण.
हा, त्याचा अशीच मी काहीतरी ब्लॉग काढत असते.
काय झालं?
आणि ही माझी पोरगी आहे, नोटंकी आहे कारण माझी पोरगी आहे म्हणून नोटंकी.
ही पण मामा ही पण मामाकडे गेली वाटत.
जास्तच येईल.
ती हिला विचारा की मामाचं नाव काय.
नाव
ए जिजा, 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 जिजा,
भाऊ देतो.
त्याचं नाव काय? त्याचं त्याचं मामाचं नाव काय? मामाचं नाव काय?
त्याचं त्याचं नाव काय?
कोण आहे तो? अच्छा,
पण नाही, काय आहे ते?
नाव काय? साहिल मामा. आ साहिल, साहिल म्हणते, साहिल, साहिल.
चांगली आहे.
पोरगी काय म्हणली आता तुला? साहिलिया सर,
हे तिचं आहे. हे कोण घालणार? घाल की, घाल बाय. मला काय बोलली ती जिजा? मला काय बोलली?
साहिलिया.
मामा. काय म्हणायचं? मामा.
हा, शिकवलं तरी तीच म्हणते मामा.
काय बोलायचं?
मीच म्हणते मुद्दाम साईला म्हणायला लावतो.
ही शिकवते सायला वेला काय पण.
हा, ती आणि मयूर सकाळचा मयूर.
काय संबंध माझा? मयूर कोण?
हा, मयूर पण बोलतो, मयूर
मयूर कोण?
मामा आता दाखव ना, विचार
बांबळे.
मयूर जांभळे.
बरं. ए, ओम विचार कोण आहे?
सकाळी लय हसायला आलं. काय बोलले माहिती का?
जिजा कोण आहे मी?
मयूर बोलला ही कोण आहे? मला बोलली ही कोण आहे? म्हणली पप्पा. ही कोण आहे? तर मम्मा म्हणली. दोन तीन वेळा विचारलं त्याने सारखं सारखं, आणि नंतर परत विचारलं एकदा ही कोण आहे? एक नाही दोन नाही काहीच नाही, रिस्पॉन्सच नाही कसलाच. मग ही कोण आहे? काहीच रिस्पॉन्स नाही. बरं मी कोण आहे? तरी पण रिस्पॉन्स नाही. म्हणलं अरे तुला कंटाळ येते, तू दोन तीन वेळा विचारलं आणि त्याच्यावर जास्त वेळ विचारायचं नाही म्हणलं.
यात हसण्यासारखं काय होतं?
मला वाटलं काहीतरी इंटरेस्टिंग सांगतो.
बघ की किती मी पण तिथून उचलून मी उठून आली, मी उठून आली म्हणलं ब्लॉग मध्ये हे कॅप्चर करावं, मयूरचं काहीतरी पचकं होतंय म्हणल्यानंतर.
मला पण वाटलं, मी म्हणून लावलो, इथनं उठून आलो आहे.
पण काय,
मी का उठलो माहितीये का? मला वाटलं तुझी काहीतरी मस्करी झाली म्हणून मी उठलो. म्हटलं मोठ्याने हसा.
बरं एक काम कर ना,
घरी चला चला, लय भूक लागली.
जाऊया जाऊया, पोटात दुखते माझ्या.
जेवण नको मला आज संध्याकाळी फक्त.
मी काय म्हणते मी काय म्हणते
जी जा बघा. हम्म. मग आजची बाई काय
व्लॉग मध्ये काही बोलतात,
काय काय
म्हणतात मग आजची
मम्मीला सांग साडी घेऊन दे, साडी साडी घेऊन दे.
बाय बाय Bye
काळा काय झालंय तू?
चल खाऊ दे.
bye.
हे ऑइल लागले. शूज मुद्दाम नवीन घ्यावा म्हणून त्याला शूजला काळ्या लावले.
मला माहिती आहे ना, म्हणून विचारलं. आणि ते लाव
आई साय
ते लावलं पण नाही कसलं.
साहिल, शूज शूज मागवला का? शूज मागवला का? शूज मागवला का?
हम्म.
मागव पटकन, मी तुला पैसे देते म्हणले. हा हम्म.
हा?
काय?
ते असं असं सेट घेऊन वजन होय आता.
शिकले ही किंचाळणे आम्ही ऐकलेलं आहे ब्लॉग मध्ये तुमच्या.
मी नाही किंचळत असली कधी.
मला किती शूज आहेत
काय
अमर सर, अमर
काय संबंध? हा हाच एक आहे आणि तो दुसरा एक आहे. तो एक चोरीला गेला म्हणून मी हा घेतला.
ऐक ए, मी किंचळते का?
नाही ओरडते.
झालं तुम्ही का भाऊ? ए जिजा, तुझं शूज ठेव की. श्रावण महिन्याचा उपवास काढले.
तर आता आम्ही जिमवरून आलो आणि जेवायला घेतलं. आज जेवणामध्ये पनीरची भाजी, वरण भात, चपाती आहे. मी वरण घेतलेलं नाही, फक्त पनीरची भाजी आता हेच घेतलं. आता उपवास सोडायचा आहे. चला. आणि हे काल मी शुक्रवार पेठेत गेलते तेव्हा तिथून आणले हे टोपलं. आधी माझ्याकडे प्लॅस्टिकचं होतं आणि ते बरोबर नव्हतं वाटत म्हणून मग मी हे घेतलं, कारण त्यात चपात्या वगैरे खूप ओल्या व्हायच्या. कुठे गेलं ते टोपलं? आईने ठेवून दिलं वाटतं.
Ba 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 ba.